नमस्कार, Raigad Bhumi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. घाटकोपर होर्डींग प्रकरण, भिडेंची शंभर कोटीची कमाई. घाटकोपर होर्डींग दुर्घटना, कैसर खालिद यांनी दिली थेट तीस वर्षाची परवानगी. घाटकोपर होर्डिंगसाठी आरोपी भावेश भिंडेच्या कंपनीला दहा वर्षासाठी निविदा पास झाली. मात्र होर्डिंगच्या मजबुतीसाठी खूप खर्च झाल्याचे सांगताच त्यावर तत्कालीन पोलीस आयुक्त कैसर खालिद यांनी थेट तीस वर्षासाठी परवानगी दिल्याची धक्कादायक माहिती समोर येत आहे. या होर्डिंगच्या माध्यमातून भिंडे महिन्याकाठी आठ कोटी तर वर्षाकाठी शंभर कोटीची कमाई करत असल्याचेही समजते. भिंडेच्या इगो प्रायव्हेट मीडियाला दोन हजार एकवीसमध्ये दहा वर्षासाठी टेंडर पास झाले. दोन हजार बावीसपासून जाहिरात फलक उभे राहिले. घाटकोपर येथील जाहिरात फलक मजबूत आणि स्थिर करण्याचे काम करत असताना त्या ठिकाणी असलेल्या आर सी सी फाउंडेशनमुळे मोठ्या प्रमाणात खर्च झाल्याचे भिंडेंनी सांगून तीस वर्षासाठी परवानगीची मागणी केली. त्यावर कैसर खालिद यांनी सात जुलै दोन हजार बारा रोजी त्यांना तीस वर्षासाठी परवानगी दिल्याची माहिती अधिकारातून निदर्शनास आले. त्यामध्ये सुरक्षेपेक्षा रेट कार्डची माहिती सविस्तर दिसून आली. भिंडेच्या या होर्डिंगमधून वर्षाला शंभर कोटी मिळत होते असा आरोप आहे. यापैकी पोलीस कल्याण निधीत फक्त सव्वा दोन कोटी रुपये जमा झाल्याचा आरोप भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. तसेच उद्धव ठाकरे यांना यातून पैसे मिळत असल्याचाही आरोप त्यांनी केला आहे.
नवीन बातमीसाठी Raigad Bhumi News चॅनलला सबस्क्राईब करा.